नमस्कार, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. काल बाजारला गेलो होतो, बाजारचा व्हिडिओ बघितला तुम्ही, सर्वांचा चांगला प्रतिसाद आला, मनापासून धन्यवाद. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं बोकड कितीला गेला, काय गेला. बोकड आपण दिलेला नाही. बोकड बघूयात, नियोजन करूयात. चारा भरपूर आहे आज. जवळपास घरापासून साडेतीन ते चार किलोमीटर आलेलो आहे मी, तीन किलोमीटर आरामशीर आलेलो आहे. तर चांगला चारा, चांगली वेळ मिळालेली आहे, तर खाता आहे शेळ्या. आजचा टॉपिक आहे मित्रांनो बोकड पालनाच्या. तुम्ही सगळेजण आहारी जाताय थोडक्यात, म्हणजे काय व्हिडिओ बघताय, दहा बोकड घेतले, सात बोकड घेतले आणि मग ते कुठंतरी एवढ्या रुपयाला विकले, तेवढ्या रुपयाला विकले, तर ह्या गोष्टीचे तुम्ही मागं लागू नका. एक गोष्ट मित्रांनो मी सांगणार आहे बोकड पालनाबद्दल आणि कशा पद्धतीने बोकड पालन यशस्वी ठरू शकते हे बी तुम्हाला सांगतो की काय लफडा आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बोकड पालनाचा विषय जर घेतला आपण तर याच्यामध्ये एक विषय असा असतो, दोन पद्धतीनं बोकड पालन केलं जातं. एक, आठ नऊ महिन्याचे बाजारातून बोकड आणायचे, खस्सी करायची, बकरी ईदला विकायची. दुसरं, दोन तीन महिन्याचे बोकड आणायचे, सात आठ महिन्याचे होईस तर सांभाळायचे, विकायचे. तिसरं, आपल्या घरच्या शेळीचं बोकड ठेवायचं, चार महिने सांभाळायचं, चार महिन्यात विकून टाकायचं. याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट कोणतं कसं ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघू शकता मित्रांनो, हा जो बोकड आहे, जर असा बोकडाचं वंशावळ जर घ्यायची ठरली तर तुम्हाला मित्रांनो एक वर्षाचं बोकड घ्यायला कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये लागतात बघा. आता पंचवीस हजाराचं बोकड घेतलं, आता काल बाजारात नेलं होतं, तर या बोकडाला पस्तीस ते एकोणचाळीस हजार रुपयाची मागणी लागली. पण याच्या मागे एक वर्ष जर तुम्ही सांभाळलं तर त्याच्यामध्ये तुम्ही हजार रुपये जरी त्याला महिन्याचा खर्च धरला तरी बारा हजार रुपये खर्च होतो. तीस हजार रुपयाचं बोकड तुम्ही घेतलं, बारा हजार रुपये खर्च केला, तुम्हाला बोकडच बेचाळीस हजारात पडतं बघा. आणि मग तुम्ही ते चाळीस हजार रुपयात विकून बी काय फायदा आहे. तर हे मोठं बोकड घेणं, दहा बारा हजाराचं बोकड घ्यायचं, खस्सी करायचं, ते सांभाळायचं आणि वीस हजार बावीस हजारानं विकायचं, तो धंदा एकदम बोगस आहे मित्रांनो आणि कोणीही करू नये हे मी डायरेक्ट बोलतो. बरेच लोक म्हणते आमचे मोठमोठे फार्म आहे, असं आहे तसं आहे, मग आम्ही एवढे पैसे कमवतो. सरासर मित्रांनो जर टॅली काढली ना तर त्यांच्यापेक्षा एक पाच शेळ्या ठेवणारा माणूस जास्त पैसे कमवतो. ही गोष्ट ही तेवढी खरी आहे मित्रांनो, असं माझं मत आहे. बाकीची रिॲलिटी आता जी खरी आहे ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आता मोठ्या बोकडांचं झालं, आता झालं आठ महिन्याचे नऊ महिन्याचे बोकड. मित्रांनो ती बोकड बी काही स्वस्त मिळत नाही, कमीत कमी दहा बारा हजार रुपयाला मिळतात. त्यांना दोनदा तोईस्तर सांभाळायचे, बकरी ईदला विकायचे. एक गोष्ट सांगतो, बकरी ईदच्या वेळी ज्यांच्याकडं शेळी पालकांकडं एक एक दोन दोन बोकड असतात, सगळे बोकड विक्रीसाठी येतात मित्रांनो. आणि ते बोकड विक्रीसाठी आल्यामुळं काय विषय होतो की जे मार्केटमध्ये बोकडं येतात भरपूर प्रमाणात. आता देवनार मंडीचं जर सध्याचं बघितलं तुम्ही तर लाखो संख्येनं बोकडं आलेले आहे मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांचे बोकडं तिथं नुसतं गरमीनं आणि वातावरण सहन व्हायना म्हणून मंडीमध्ये ॲटोमॅटिक मरून पडताय. इतका माल आलेला आहे बाजारामध्ये, तुम्ही विचार करा. प्रत्येक बाजारात गेली तिथं भरपूर माल असतो. आता एखाद्या शेतकऱ्याला चांगला दाम मिळतो, पण प्रत्येक शेतकऱ्याला मिळेल असा काही भरोसा नाही मित्रांनो. तर हा विषय आहे, हेच मला समजून सांगायचं होतं. तर मोठे बकरं मित्रांनो जास्तीत जास्त पट्टी जर असली तुमची दहा बकरांची वीस बकरांची तर वीस हजार रुपयाच्या अठरा एकोणीस हजार रुपयाच्या जास्तीत जास्त विकलं तर बावीस तेवीस हजार रुपयाच्या आसपास बोकड विकलं जातं. त्याच्यावर बोकड विकत नाही मित्रांनो. कितीही भारी सांभाळा तुम्ही, मग सोजतचा असो किंवा कोणत्याही जातीचा असो, बावीस तेवीस हजार रुपयाच्या वर बोकड विकत नाही. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि मग तुम्ही बोकड घेताय बारा तेरा हजाराचं, त्याला वर्षभर सांभाळताय, खुराक देताय पाच सात हजार रुपयाचं, समजा बारा तेरा हजार रुपयाच्या बकरावर सात हजार रुपये खुराक जर खर्च झाला आपला किंवा वेळ खर्च झाला तर बोकड वीस हजाराला तुम्हाला घरीच पडतंय. मग ते नंतर वीस हजाराला विकलं तुम्ही, मग तुम्ही काय विचार करता बारा हजाराचं वीस हजाराला विकलं, पण आपण ते खर्च टॅली करत नाही. ही एक गोष्ट चूक होती. त्याच्यामुळे मोठे बोकड आठ महिन्याचे किंवा मग बारा महिन्याचे बोकड घेऊन सांभाळायचे, ते तो एकदम धंदा खोटा आहे. बोकड पालनामध्ये अजून एक धंदा तुम्हाला सांगितलं मी, तीन चार महिन्याचे घ्यायचे, सात आठ महिन्याचे होईस तर विकायचे. याच्यामध्ये फॉल्ट काय आहे मित्रांनो, हे बघा, तीन महिन्याचं बोकड तुम्ही आणताय चार साडेचार हजार रुपयाच्या खाली तर तुम्हाला माझा बाप बी नाही देऊ शकत, कोणीच नाही देऊ शकत. चार हजार रुपयाच्या खाली तर कोणीच नाही देऊ शकत तीन महिन्याचं करडू. मी तुम्हाला सांगतो, मी आठ दिवसाच्या आतलं पिल्लू दोन हजाराच्या खाली विकत नाही. तुम्हाला तीन महिन्याचं करडू चार हजाराच्या खाली तर कोणी देणार नाही. वंशावळीचं घ्यायचं म्हणलं तर सहा सात हजार सहा सात हजार रुपये लागणार आहे. पण एक नॉर्मल गावरान उस्मानाबादी बकरू जर घ्यायचं ठरलं तर चार साडेचार हजार रुपये तुम्ही धरून चाला. एखादा सट्ट्यात सट्टा लॉट लागला कुठं तर साडेतीन चार हजार रुपयापर्यंत भेटेल समजा. परंतु जे साडेतीन आणि चार हजार रुपयाचं बकरू तुम्हाला तीन महिन्याचं भेटतंय ना, मी घेत मी घेऊन देतो तुम्हाला पन्नास बकरं घेऊन देतो तीन हजार रुपयांना चार चार महिन्याचे. पण मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, तुम्ही ते चार महिने बी सांभाळले तरी ते तुमचं चार हजाराचं पाच हजाराला लवकर विकत नाही मेहनत करून सुद्धा, कारण ती वंशावळ फेल असते किंवा मग त्याच्यामध्ये ती क्वालिटी नसते की ते वाढन म्हणून. दुसरी गोष्ट, तुम्ही तीन चार महिन्याचं बकरू आणताय, ताणं बकरू असतं ते, दूध पितं बकरू असतं तीन महिन्याचं, आईपासून दूर गेल्यानंतर त्याची तब्येत खराब होत चालते. तर तो धंदा एक लई बोगस आहे.
छोटंसं गणित सांगतो. जर समजा तुमच्याकडे तीस हजार रुपये धरा, तीस हजार रुपयात तुम्ही चार चार हजाराचे सात बकरं आणले, बरोबर? चार सात अठ्ठावीस, दोन हजार रुपये तुमचे भाड्याला गेले. आणि तीस हजार रुपयाचे तुम्ही दोन बकऱ्या आणल्यात पिल्लावाल्या, गावरान बकऱ्या बरं का, पंधरा हजार रुपयात बकरी येते गावरान. आता चार महिने तुम्ही ते पिल्लं सांभाळले, सात पिल्लं, एका एका पिल्लावर दोन दोन हजार रुपये खर्च झाला. चार महिन्यात दोन हजार रुपये खर्च म्हणजे महिन्याला पाचशे रुपये खर्च आपण धरला. चार साडेचार हजार रुपयाचं तुमचं बकरू होतं, दोन हजार रुपये खर्च, बकरू कितीला पडलं तुम्हाला? सहा हजार रुपयाला. चार महिन्यानंतर तुमचं समजा सात बकऱ्यामधली एक बकरू फेल झालं, होतच ती, समजा सातीच्या साती एकदम टॉप निघली आणि बकरं विकले समजा, आता मला तर मार्केटचा अंदाज आहे, पण एक अंदाज पंची धरू, एक अडाणी माणसाने दहा दहा हजार रुपयाला जरी बकरू विकलं तर तुमचे चार हजार रुपयाचं ब बकरू तुम्हाला सहा हजार रुपयाला पडलं. सात बकऱ्या मागं तुम्हाला चार चार हजार रुपये राहिले, बरोबर? कारण सहा आणि चार दहा होत्या, तर सात बकऱ्या मागं किती पैसे राहिले तुम्हाला? अठ्ठावीस हजार रुपये धरून चाला बरं का, अठ्ठावीस हजार तुम्हाला राहिले, बरोबर? आता याच्यामध्ये तुमची मेहनत वगैरे सगळं आहे बरं का, तर ते असं म्हणू नका मग हे झालं आणि ते झालं, मग इकडं पुरणका आणि तिकडं पुरणका, अजिबात नाही. ओके. आता याच्यानंतर मित्रांनो दोन शेळ्या घेतल्या तुम्ही, चार पिल्लं होती त्यांच्या खाली, ती शेळी जर सांभाळली, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तानी ताने पिल्लं शेळी मागं तिच्या आईचं दूध भेटल्यामुळं त्यांना खर्च काहीच होत नाही, बरोबर? तीस हजार रुपयाची तुमची चार पिल्लं, आय आईचं दूध भेटलं म्हणजे खुराक भेटल्यासारखं आहे, तुम्हाला फक्त पोट भरून चारा द्यायचा राहतो. खुराक दिला तर चांगली गोष्ट आहे, थोडाफार खुराक दिला बी तर काही अडचण नाही. चार महिन्यांना तुमचं पिल्लू मित्रांनो गावरान उस्मानाबादी शेळीचं कमीत कमी आई खालचं चांगलं पिल्लू जर तुम्ही सांभाळलं तर पाच हजार रुपयाला विकतं. आपण घ्यायच्या टायमाला ते पिल्लं चार चार हजारांना घेतले, कारण त्यांची वंशावळ फेल होती, ते दहा हजारांना तर विकतच नाही. आपण धरले, तुम्हाला सांगतो लईत लई सात बकऱ्या मागं सात चोक अठ्ठावीस हजार रुपये तुम्हाला जर नफा झालता ना, तो लई तर लई वीस हजार रुपये नफा होणार आहे, पण अठ्ठावीस आपण हायेस्ट दाम झाला. चार पिल्लं झाली शेळीला, म्हणजे दोन शेळ्यांची चार पिल्लं पाच पाच हजार रुपयाला विकली, वीस हजार रुपये तुमची झाली मित्रांनो. आता तुम्ही म्हणशाल मग ते परवडलं की तीस हजार रुपयामध्ये ते परवडलं ना, तीस हजार रुपयात आपण सात पिल्लं आणली, त्यांना सांभाळलं व्यवस्थित आणि अठ्ठावीस हजार रुपये कमवले. आणि हे शेळ्यांचे तर दोन शेळ्या घेतल्या तर वीसच हजार आले. पण एक गोष्ट नीट समजून घ्या, एक तर याच्यामध्ये मेहनत कमी लागणार, कारण आईचं दूध असल्यामुळे तुमची शेळी चांगली जोपासणार आहे. त्याच्यानंतर जिथं सात सांभाळायची तिथं तुम्हाला सहाच सांभाळणं आहे, दोन शेळ्या आणि चार पिल्लं. पिल्लं जास्त सांभाळायची गरज पडत नाही, पण बाहेरून आणलेली पिल्लं भरपूर सांभाळावे लागतात त्यांना, जंतनाशक, लिव्हर टॉनिक, खुराक, अमकं धमकं भरपूर राहतं. तसं आईच्या दुधाखालचं जे पिल्लू आहे त्याला अडचणच नाही, तुम्ही तीन महिने नाही चार महिने सांभाळा, अडचण नाही. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सात सातचा बकराचा जो लाट आहे त्याच्यातली एखादं पिल्लू तर फेल जाणार आहे तुमचं शंभर टक्के. तर मग ते नफा तोटा काढला ते पंचवीस हजार रुपयेच राहते तुम्हाला.
कारण आपण कमीत कमी धरायचं, कधी जास्तीत जास्त धरायचं नाही. पण आपण धरलं जास्तीत जास्त आणि बकरीमध्ये कमीत कमी काय धरलं आपण, पाच पाच हजार रुपयाला चार पिल्लं विकले, वीस हजार रुपयाची पिल्लं झाली. पण मित्रांनो तुम्हाला त्या दोन शेळ्या फुकट राहून जातात, ही गोष्ट कधी लक्षात ठेवा. नाही काही तर दहा हजार रुपयाची शेळी तुम्हाला आज राहून जाती, वीस हजार रुपयाची शेळी आणि वीस हजार रुपयाची पिल्लं जरी धरले तुम्ही तर तुमचं जे तीस हजार रुपयाचं तुम्ही भांडवल घेतलं होतं त्या तीस हजाराच्या भांडवलामध्ये तुमची चार पिल्लं एक वीस हजार रुपयाला विकून जातात आणि वरून थोडंफार जर म्हणलं आपण तर चांगल्यापैकी आपल्याला नफा होतो. बरोबर? कसा होतो तेही सांगतो. सात पिल्लं तुमचे समजा चार महिन्यांना मुद्दल होती त्यांचीवाली सत्तर हजार रुपये आणि आज आपली दोन शेळ्या आणल्या होत्या त्यांची मुद्दल किती झाली, नीट लक्ष देऊन ऐका, किती झाली, दोन शेळ्या दहा दहा हजाराच्या आणि चार पिल्लं एक पाच पाच हजार रुपये, वीस हजाराची पिल्लं आणि वीस हजाराची शेळ्या, चाळीस हजार रुपये तुमची मुद्दल झाली. पण विषय कुठं येतो ते सांगतो मी तुम्हाला. नफ्यामध्ये नफा किती झाला एक्झॅक्ट तुम्हाला सत्तर हजारामागं तुमचं गुंतवणूक होती मित्रांनो, एक नाही जरी म्हणलं तरी धरून चाला तुम्ही आरामशीर एक सहा साते बेचाळीस बेचाळीस हजार रुपये उत्पन्न म्हणजे गुंतवणूक होती मित्रांनो तुमची. नफा किती राहिला तुम्हाला, तीस हजार रुपये नफा राहिला. आणि इकडे किती नफा राहतो तुम्हाला, हे सगळे उ उत्पन्नातच जाते. याच्यात खर्च जर काढला आपण, खर्च म्हणजे काय ती शेळी, तरी पण आपल्याला चाळीस हजार रुपये राहते मित्रांनो. तर ही गुंतवणूक तुम्ही कधीही समजून घ्या. म्हणजे चार महिन्यानं ही शेळी आणि पिल्लं विकायचे जर ठरले तर तुम्हाला सांगतो दहा हजाराचं पिल्लून दहा हजाराची शेळी वीस हजाराला विकती, पुन्हा दुसऱ्या शेळीचे दहा हजाराची पिल्लं आणि दहा हजाराची शेळी ती वीस हजाराला, म्हणजे अशी दोन शेळ्या आणि चार पिल्लं चाळीस हजाराला विकत्या. तशी ते पिल्लं सात पिल्लं सत्तर हजाराला विकत्या, पण त्याच्या मागचा खर्च राहतो बेचाळीस हजार, म्हणजे त्याचे तीसच हजार राहत्या आणि इकडे चाळीस हजार राहत्या. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये बी काय विषय माहिती आहे का, ज्या दोन शेळ्या आहेत त्या तुम्हाला आता दरवेळेस खरेदी करणं लागणार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही वीस हजार जे उत्पन्न तुम्हाला चार महिन्यात राहते त्यांना पाच महिने सांभाळा, आईचं दूध त्यांना भेटतंय, तुमचे पिल्लांचे दोन दोन हजार रुपये वाढणारे, चार पिल्ला मागं आठ हजार रुपये वाढते, झाले तुमचं अठ्ठावीस हजार रुपये उत्पन्न. तसं त्या पिल्लांमध्ये काही भरोसा राहत नाही, एवढं फास्ट ते वाढत नाही. हे पिल्लं फास्ट वाढणार आहे का, कारण तुम्ही जे सात पिल्लं आणले होते ते ऑलरेडी तीन तीन चार चार महिन्याचे होते, त्याच्यानंतर त्यांना खुराक वगैरे जास्त लागणार आहे. तसं हे पिल्लू दोन चार दिवसाचं असणार आहे, याला तीन दीड महिन्यापर्यंत तर आईचं दूध भेटणार आहे, त्याच्यानंतर दोन महिने सांभाळणार आहे तुम्हाला, तर त्याच्यामुळे त्याचे कष्ट जास्त लागत नाही. तर ह्या गोष्टी आहे मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. आणि त्या दोन शेळ्या राहून जाते तुम्हाला समजा नाही काही तीस हजार जिथं उत्पन्न नाही होते तिथं वीस बी झालं ना तिथं तुम्ही खुश राहता, कारण तुम्हाला दोन शेळ्या फुकटमध्ये राहून जातात. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. आणि मग पुढच्या वेळेस जेव्हा तुम्हाला माल बोकडे खरेदी करायचे पुन्हा तीस हजार लागणार आहे तुम्हाला, तसं तुम्हाला आता शेळ्या घ्यायला तीस हजार लागणार नाही, तुम्हाला फक्त काय एक लागवडीचा बोकड लागणार आहे. किंवा मग तुम्ही शेळ्या आणल्या बी पुन्हा दोन, तर तुमच्या घरचं उत्पन्न मुद्दल वाढत चालती. ही गोष्ट तुम्ही कधीही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं बोकड पालन करताना कधीही घरच्या शेळीचं पिल्लू सांभाळेल पुरतं, ना की विकत आणायचं आणि मग त्याला सांभाळायचं, कारण त्याच्यामध्ये अवधी खूप आहे आणि क्वांटिटीमध्ये असलं तर पुरतं, नाही तर मग तुम्ही सात पिल्लं आणताय, चार महिने सांभाळताय, त्याच्यापेक्षा तुम्ही दहा हजार रुपयानं कुठं आठ नऊ हजार रुपयानं जर कुठं महिन्याला कामाला गेले तरी चार महिन्यामध्ये तुम्ही आठ चोक बत्तीस हजार रुपये कमावताय. मग तुम्ही ती एवढी अवधी करून काय उपयोगी? ही गोष्ट तुम्ही कधी, हा शेवटी मालकाचं मालक नसतं कोणी, पण या गोष्टी तुम्ही समजून घ्या की धंदा जो करायचा तो शेळ्यापासून करा, ना की असं बोकड पालन किंवा याच्यातून. हा बोकड पालनाला कोकरू पालन बेस्ट हे एक सांगू शकतो, कारण वेट गेन फास्ट आहे, पण त्याच्यात बी अनुभव पाहिजे, नाही तर मग त्याच्यात तुम्ही आपला नशीब क्या करेगा पांडू अशी गंमत होऊन जाती. तर त्या गोष्टी समजून घ्या. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बोकड पालनाचे अजून व्हिडिओ टाकायला पाहिजे का हेही सांगा. त्याच्यानंतर मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ मला बनवावा वाटला म्हणून बनवला, बाकी तुमची इच्छा, ज्याला जे करायचं ते करा, पण थोडंसं व्यवस्थित करा जेणेकरून धंद्यामध्ये नफा होईल ना की तोटा होईल. नाही तर मग करायचं म्हणून करायचं त्याच्यात काही मजा नाही आहे. बाकी बघू शकता तुम्ही शेळ्या वगैरे चरताय आता व्यवस्थित बांधाला. Bye bye, love you all. बोकड पालनाचा हा धंदा समजून घ्या, नाही तर मग तुम्ही लॉसमध्ये जाण्याशिवाय तुम्हाला कोणी वाचवू शकत नाही.